श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, चिंताग्रस्त असशील तर चिंता सोड. खूप काही चिंता करण्यात काही वेळ घालवू नकोस, कारण आज मी तुझ्यापर्यंत हा संदेश देत आहे, तर तू या संदेशाला नक्कीच ऐकशील अशी मी इच्छा करतो. बाळा, जेव्हा तुम्ही श्रद्धापूर्वक अंतःकरणाने माझ्याकडे येता, तुम्ही देवाकडे श्रद्धेने एक पाऊल उचलता, तेव्हा देवही तुमच्याकडे कितीतरी पाऊले उचलत येतात आणि तुमच्या इच्छा ऐकतात. तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही देण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतात. स्वामींचा हा पवित्र दैवी संदेश जिथे जिथे ऐकल्या जात आहे तिथे दैवी ऊर्जा प्रसारित होईल, तिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तुमच्या कार्यातले अडथळे देखील नष्ट होतील. देव म्हणतात, बाळा, तुझी संकटे नाश करणारा हा संदेश, हे मार्गदर्शन मी तुला देत आहे. हे जर तू शेवटपर्यंत ऐकलेस तर तुझ्या आयुष्यातील ती संकटे कदापि तुझ्याजवळ फिरकणार देखील नाहीत. देव म्हणतात, तुझ्या एखाद्या कार्यात जर गोंधळ निर्माण झाला असेल, तुला त्या क्षणाला काही सुचत नसेल, तर तू माझे स्मरण कर, तू माझे ध्यान कर आणि त्या क्षणाला तुझ्या बुद्धीत असे काही येईल जे मी तुला मार्गदर्शन देईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला अशक्य असे काहीच मी ठेवणार नाही. ज्या गोष्टींसाठी, ज्या कारणांसाठी तू स्वतःला कमकुवत समजत आहेस, त्या सर्व काही गोष्टी तुझ्यासाठी पुढील काळात शक्य होताना तू अनुभव करणार आहेस. बाळा, निश्चिंत राहा, कारण जेव्हा आम्ही आशीर्वाद देतो तेव्हा तुम्हाला मागण्यासारखे काही उरत देखील नाही. जेव्हा तू माझी प्रार्थना केली आहेस तर मग आज मी तुला सांगू इच्छितो की तू निश्चिंत असावे, काळजीमुक्त असावे, कारण चिंता या तुमच्या मनालाच नाही तर तुमच्या शरीराला देखील कमकुवत करत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, देवाचे स्मरण करा. देवाचे स्मरण केल्याने तुमच्यात ती स्फूर्ती, ते धैर्य तुम्ही प्राप्त कराल.
तुम्ही यावेळेस काही आधार शोधत आहात तर तुम्ही देवाचे नाव घ्या. देवच एक, सृष्टीतील परमात्माच एक जो आहे तो तुम्हाला आधार देऊ शकतो. स्वामी म्हणतात, तू जर पूर्ण शक्तीसह ते प्रयत्न करत आहेस तर मी तुला सामर्थ्य देऊन पुढे नेऊ इच्छितो. बाळा, चिंता करणे सोड, काळजी करणे थांबव, कारण मी जेव्हा तुझ्यापर्यंत आलो आहे तेव्हा तुला त्या चिंतेतून मुक्त करणारा आशीर्वाद, तुला सुखाचा, शांतीचा आशीर्वाद प्रदान करत आहे. ज्या क्षणाला तुम्ही हा पवित्र दैवी संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या मनातले ते अनेक प्रश्न सुटू लागतील, कारण मी जिथे येतो तिथे तुमच्या मनातील ते प्रश्न नाहीसे करण्यासाठी, बाळा, तुला योग्य मार्ग दाखवून पुढे नेण्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर आहे. तुम्हीही या स्वामींच्या मताशी सहमत असाल तर होय स्वामी अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी जे काही मार्गदर्शन तुम्हाला देत आहेत, करत आहेत, त्यावर तुम्ही चाललात की तुमच्या जीवनातील खूप काही प्रश्न सुटणार आहेत. देव कधीही तुम्हाला एकटे पडू देत नाही. देवाची अफाट आणि अद्वितीय शक्ती इथे उपस्थित आहे. तुमचाही विश्वास आहे ना? मग देवाकडे ते सर्व काही सोपवून द्या ज्या गोष्टींची तुम्हाला चिंता वाटत आहे. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटत आहे ते सर्व काही स्वामींच्या चरणावर सोपवा. तुमच्यापासून जर एखादे नाते दूर गेले असेल तर त्याचे कारण शोधत बसू नका, कारण देव जे काही करतात ते योग्य वेळेवर योग्य ठरते. देव म्हणतात, तुझ्याकडून एखादे कार्य काढल्या जाते तर तेही तुझ्या उत्तम भविष्यासाठी काढल्या जाते. बाळा, आज जी काही चिंता करत आहेस, ज्यांनी कुणी मागील काळात ते कार्य गमावले आहे त्याचे दुःख त्यांना आहे, पण पुढील काळात तुला काय मिळणार आहे हे देवांच्या व्यतिरिक्त कुणालाही ठाऊक नाही. तुझे भाग्य आणि तुझा भाग्य विधाता तुझे भाग्य लिहत आहे, तेव्हा तू चिंता करत राहू नकोस. देवाचे ध्यान कर, मनन कर. अध्यात्माकडे तुम्ही आला आहात तेव्हा देवाची प्रार्थना करायला विसरू नका. जो कोणी आध्यात्मिक आहे तोच या संदेशापर्यंत येऊन हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहे. स्वामी तुम्हाला सांगत आहेत की कुठलीही शंका मनात न बाळगता देवाकडे प्रार्थना करा, कारण प्रार्थनेमुळे तुमची इच्छा देवांपर्यंत पोहोचवली जाते आणि देव त्यावर आशीर्वादित तुम्हाला करत आहेत.
तर विसरू नका, देवाचे काही चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत, त्यासाठी सज्ज व्हा. देव जेव्हा एखादा चमत्कार करू इच्छितात त्याआधी तुम्हाला काही शुभ संकेत देखील प्राप्त होतात. ते शुभ संकेत तुम्ही जाणावेत अशी देव तुम्हाला सांगत आहेत. स्वामी म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुला मी या जगात पाठवले आहे ते काहीतरी मोठे कार्य करायला, कारण तू त्या योग्य मला दिसतोस म्हणून ते कार्य तुला सोपवले आहे. जर तू त्या कार्यात निपुण होशील, तू घाबरू नकोस. पुढे जाताना थोडे कष्ट देखील सहन करावे लागतील, थोडे काही श्रम पडतील, पण बाळा घाबरू नकोस. मी सदैव तुझी मदत करायला इथे उपस्थित आहे. ज्याला त्याला आपल्या आशीर्वादानुसार काही कार्य प्राप्त आहे, कारण त्यांनी देवाकडे ती प्रार्थना करून ते कार्य मागितले आहे आणि देवांनी ते त्याला दिले आहे. तर आता घाबरून कसे चालेल? पुढे चालत राहा. जी कर्म प्राप्त आहेत त्यावर चांगले कर्म करा. देव म्हणतात, बाळा, आयुष्यात जर तुला चांगले कर्म करून पुढे यायचे आहे तर त्यासाठी तुला कुणाचीही अनुमती घेण्याची आवश्यकता नाही. बाळा, सर्व काही आमच्यावर सोपव. जेव्हा तुम्ही काही गोष्टींसाठी देवांकडे प्रार्थना करता तेव्हा देवही ऐकतात आणि तुमच्याकडे ते आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात घडू लागते. देवावर ज्यांचा विश्वास आहे आणि दैवी शक्तीवर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी माझा देव महान आहे अशी कमेंट करा. जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवता, देवाला जाणणे हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही देवाला जाणू इच्छिता तेव्हा ते तुमचे शहाणपण आहे. देवावर प्रेम करणे हे तुमचे सामर्थ्य आहे. देव चांगला आहे. देवाचे आशीर्वाद उत्तम आहेत. ते तुझ्या दिशेने येत आहेत. ज्यावेळेस तुम्ही विश्वास कराल की तुमचा देव सदैव तुम्हाला साथ देत आहे, तुमच्या कठीण वेळेतही तुम्हाला सहाय्य प्रदान करत आहे, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुम्हाला ती मदत प्राप्त होत आहे, तर देव तुमच्या सोबतच आहे हे विसरू नका. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ हा संदेश संपूर्ण ऐकेल त्यावर स्वामी देव निरंतर कृपा करतील.
आणि ती कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला अधिक काही करावे लागणार नाही. फक्त देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी देवावर अखंड विश्वास ठेवा, देवावर ती नितांत श्रद्धा ठेवा आणि देव तुमच्या अडचणीतही तुम्हाला मार्ग दाखवतील यावर संपूर्ण भरवसा ठेवा. जेव्हा तुम्ही देवाकडे आपली प्रार्थना करता, ती इच्छा मागता, तेव्हा थोडा संयम ठेवा, थोडी वाट पाहण्याची तयारी दाखवा. जेव्हा ती योग्य वेळ येते तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, एखाद्या चमत्काराच्या रूपात ते देऊ इच्छितात, तेव्हा ती आनंदाने स्वीकार करा. देवांजवळ तुमच्यासाठी अफाट प्रकाश आहे, अनंत आशीर्वाद आहेत. ते मिळवण्यासाठी, देवाची कृपापात्र होण्यासाठी चांगले कर्म करा, चांगले नियत ठेवा, कोणालाही शत्रू मानू नका आणि जे तुमचा विरोध करत आहे त्यांनाही मनापासून माफी करा. कारण जेव्हा तुम्ही मन मोकळे करून माफी कराल तेव्हा तुमचे मन मोकळे होईल. तुमच्या मनात कुणाबद्दलही द्वेष, राग, संताप आणि काहीही चिंता राहणार नाही. तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही इतराचा द्वेष करता, कुणाबद्दल मनात काही विचार ठेवता, ते वारंवार तुमच्या मनात दुखणे उत्पन्न करते आणि त्यामुळे तुम्हालाच त्रास होतो. त्यापेक्षा त्यांना माफी द्या. ते मोकळे केले म्हणजे तुमच्या मनात काहीही विचार शिल्लक राहत नाही. असे करून पहा. जर तुम्हाला हे केल्याने आनंदाची प्राप्ती मिळत असेल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जेव्हा तुम्ही राग, द्वेष आणि खूप काही चिंतेतून मुक्त व्हाल तेव्हा देवाजवळ आपोआप याल. देव तुमच्यासाठी निरंतर इथे उपस्थित आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या मुलांनो, मी चमत्कार करण्यास सक्षम देव आहे हे लक्षात ठेवा. हे अशक्य वाटत असतानाही मी तुमच्या जीवनात झटपट बदल करू शकतो, जे बदल तुमच्यासाठी योग्य आणि आनंद आणणारे आहेत. देवाची योजना तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही एका योजनेचे भाग बनत आहात, जी योजना देवांची आहे, जी कधीही तुमच्यासाठी आनंदी ठरणार आहे. देव म्हणतात, माझे चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत, ते स्वीकारण्यासाठी तत्पर हो.
देव म्हणतात, बाळा, हा महिन्याचा अखेर तुझ्यासाठी खूप काही लाभप्रद ठरणार आहे. तुझे दुःख, कर्ज, गरिबी सर्वांचा नायनाट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या घरातली ती दरिद्रता नष्ट होण्यास तुला सहाय्य मिळेल. तुला ती गरिबी नष्ट करायची आहे, त्यासाठी तुला असे मार्ग दाखवल्या जातील ज्यावर तुझ्यासाठी देव आशीर्वाद ठेवत आहेत हे तुला लक्षात येईल. बाळा, माझे चमत्कार प्राप्त करण्यासाठी कुठेही भटकण्याची आवश्यकता नाही. माझ्या नामातच सर्व काही आहे. नाम घेत राहा. तुम्ही जी काही सेवा करत आहात ती मी स्वीकार करतो. तुमचे संपूर्ण कुटुंब माझ्या सेवेत आहात. जेव्हा सेवा करता तेव्हा मनापासून सेवा करा. सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा आणि आपल्या कर्मात अधिक लक्ष द्या. कुणालाही तुमच्याकडून त्रास होणार नाही याची खबरदारी तुम्हालाच घ्यायची आहे आणि कोण तुम्हाला त्रास देत आहे त्याची खबरदारी मी घेत आहे हे विसरू नका. तुमचा देव निश्चितच तुम्हाला सहाय्य प्रदान करायला आज इथे उपस्थित आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला स्वीकार करून माझे नाम जप करेल त्याला मी सदैव प्रसन्न राहील. त्याच्या घरातली ते दुःख, दारिद्र्य, काळजी नष्ट होईल. कारण तुमचे स्वामी आज तुमच्या पुढे येऊन तुमच्या काळजा, तुमचे क्लेश, तुमचे दुःख, तुमचे दारिद्र्य आणि तुमच्या घरातून त्या क्लेशांचा नायनाट करण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत हे विसरू नका. जिथे आमची उपस्थिती असते तिथे सर्व काही मंगल आणि शुभ होते. तेव्हा तुम्हीही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. मी तुमच्यावर माझ्या प्रेमाचा आणि आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे या संदेशात उपस्थित आहे. तुमच्या मनातील तुम्ही सर्व काही क्लेश सोडून द्या आणि सुख समाधान प्राप्त करण्यासाठी तुमची प्रार्थना स्वीकार होत आहे हे लक्षात घ्या. देवाचे कार्य अनंत आहे, ते अखंडरित्या त्यांच्या भक्तांसाठी सुरू आहे. जे कोणी हा पवित्र संदेश ऐकत आहे त्यांना अनुभव येईल की काही तासातच त्यांच्यासाठी असे मार्ग निघतील ज्या अडचणी त्यांच्या दूर होतील आणि त्यांना सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होईल. मनातली भय, भीती पळून जाईल आणि नकारात्मक विचार देखील नष्ट होतील. जेव्हा हा संदेश तुम्ही ज्या ठिकाणी ऐकाल तिथली पवित्र ऊर्जा तुम्हाला सहाय्य करेल आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या संदेशाला इथपर्यंत ऐकत आहेत त्यांच्यावर स्वामीदेव आशीर्वादांचा वर्षाव करायसाठी आज उपस्थित आहे. तुमच्या मनातील ती इच्छा स्वामींना प्रार्थनेद्वारे सांगा आणि स्वामी ती पूर्ण करा ही त्यांना विनंती करा. स्वामीदेव दयाळू, कृपाळू आहेत. तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, तुमच्या मुलाबाळांबद्दल ज्या काही इच्छा आहेत त्यासाठी स्वामीदेव तुम्हाला आशीर्वाद प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.